Bhakare, technical consultant, कृषी सल्लागार. आज मी अकोट येथे पंचनपूर सावरा या गावामध्ये आलेलो आहे आणि या गावामध्ये मी पराटीचं निरीक्षण करताना मला बोंडअळी आढळून आलेली आहे. हा प्लॉट पन्नास दिवसचा झालेला आहे. यामध्ये डोमकळी तसेच बोंडअळीचं जीवनक्रम आणि या बोंडअळीच्या जीवनक्रम कोश, कोशापासून अंडी, अंडीपासून अळी आणि अळीपासून तयार झालेला जो हा छोटंसं बोंड आहे, या छोट्याशा बोंडावर हे पहा, हे जे अळीचं अळी आहे, हे छोटीशी अळी, सध्या ही अळी लष्करी अळी आहे आणि बोंडअळीचं पण प्रादुर्भाव झालेला आहे. या प्लॉटमध्ये डोमकळीचं प्रमाण पण आढळून आलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की ये- येणाऱ्या पोळ्याच्या अमावस्येला सरळ सरळ चांगल्या ब्रँडेड कंपनीचे बोंडअळीचे औषधं घ्यावे. लोकल औषधे घेऊन फायदा होणार नाही, कारण बरेच कंपनीचे औषधं कृषी केंद्रामध्ये आलेलं आहे, परंतु जे ब्रँडेड औषधाचे बोंडअळीला चांगल्या प्रकारे प्रतिकारक्षम, अं, चांगल्या प्रकारे योग्य असं म्हणजे नियोजन होऊ शकते, जेणेकरून पंधरा वीस दिवस आपला परा खर्चही वाचेल आणि बोंडअळीचं योग्य असं नियंत्रण होईल. मावा मावा मावाही आलेला आहे, माव्याचं नि माव्याचं नियंत्रण करा, त्यासाठी एक योग्य उपचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात घातक अ, शेतीमध्ये कॉटनच्या प्लॉटमध्ये अ, बोंडअळीचं नियंत्रण करणे जरुरीचं आहे. बोंडअळी जर आपल्या प्लॉटवर आली तर आपलं उत्पादन नक्कीच बिलकुल पन्नास टक्क्यापेक्षाही कमी होऊ शकते. तरी सर्व शेतकऱ्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की त्यांनी बोंडअळीचं नियोजन करा, फेरोमेन ट्रॅप्स लावा, पतंग लावा, त्याच्यामध्ये फेरोमेन ट्रॅप्स लावून चिकट सापळे लावा आणि organic control, chemical control, biological control करून सर्वांनी थोडंसं नायट्रोजनचं प्रमाण कमी करा, युरियाचं. आणि यावर्षी बोंडअळी येण्याची शक्यता आहे, तरी सर्वांनी पोळ्याच्या अमावस्येपासून बोंडअळीच्या सतर्कतेसाठी चांगले चांगले ॲम्प्लिगो आहे, सिमोडिस आहे, असे जे काही औषधं आहे, चांगले चांगले ब्रँडेड औषधं मारून आपल्या पराठीच्या प्लॉटमधलं व्यवस्थापन करावे ही विनंती.